नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील निळजे लोढाहेवन पलावा शहरातून मतदारांनी दिला राजू पाटील यांना प्रचंड प्रतिसाद व त्याबाबत कार्यकर्त्यांनी दिल्या सकारात्मक प्रतिक्रिया. आमदार राजू पाटील यांच्या एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील निळजे लोढाहेवन पलावा शहरातून मतदारांनी आज राजू पाटील यांच्याकरिता मतदानाचा हक्क बजावून प्रचंड प्रतिसाद दिलाय व त्याबाबत कार्यकर्त्यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. शिवाय यावेळी सुद्धा आमदार म्हणून पुन्हा एकदा राजू पाटील हेच आमदार होतील असा दावा देखील कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी निळजेतून माजी सरपंच निवृत्ती पाटील, पलावातून सोनल तांबे, समीर कोंडाळकर, वल्लभकांत पांडे, सुशांत पाटील, लोढाहेवन येथून रोहित भोईर, योगेश दराडे, गणेश बागवे, दीपक पवार, संध्या सकपाळ यांनी मतदारसंघातील मतदार राजाचे आभार मानून आपल्या प्रतिक्रिया ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजवर नोंद केल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आज मतदान अ, झालं. निळजे गावात नागरिकांनी खूप मोठ्या पद्धतीने प्रसि प्रतिसाद दिला आणि राजूदादा यांना पुनश्च आमदारपदी निवड व्हावी ही सर्व ग्रामस्थांनी आपल्या मतदानाच्या हक्कातून बजावून दाखवलं आहे.
एकच वादा, एकच वादा.
धन्यवाद.
आज वीस नोव्हेंबर कल्याण ग्रामीण अ, अ, इलेक्शन्सच्या एकशे चव्वेचाळीस या इलेक्शनच्या वेळी आपल्याला खूप चांगला प्रतिसाद इथे मिळाला आहे. कासाबिला, अ, कासाबिला गोल्ड, कासा रिओ, पलावा इथून खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि भरभरून लोकांनी खूप चांगलं वोट केलं आहे आणि ह्यावेळी निश्चितच आहे आपले राजूदादा नक्की जिंकणार आणि निवडून येणार आहेत.
राजू दादा विजयी भव, राजू दादा
एकच वादा, एकच वादा,
राजू दादा, राजू दादा, राजू दादा
जिंदाबाद.
आज कल्याण ग्रामीणमध्ये जे मतदान झालं ते सुज्ञ आणि सुशिक्षित मतदारांनी केलेलं आहे. त्या सर्व सुज्ञ आणि सुशिक्षित मतदारांचं खरंच मनापासून धन्यवाद. आज त्यांनी दिलेल्या प्रतिसादामुळे पुन्हा एकदा राजूदादा हे निवडून नक्कीच येणार. एकच वादा आमचा राजूदादा आणि राजूदादा पुन्हा एकदा राजूदादा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
आज पण पुन्हा एकदा सिद्ध झाले राजूदादा इकडे आले.
आज पण पुन्हा परत सिद्ध झालं की आज राजूदादा परत इथे आलेत आणि परत असेच वर्षानुवर्ष आमच्याकडनं येत राहणार आमदार म्हणून.
पलावा के सभी मतदाताओं को फिर से धन्यवाद. राजू दादा ही हैं जो पलावा में आने वाले हैं, आज साबित हो गया. कोई दूसरा प्रत्याशी आज पलावा में आया नहीं मतदान के दिन. एक सौ चौवालीस कल्याण ग्रामीण में फिर से राजू दादा ही आने वाले हैं, यह बात आज साबित हो गया. धन्यवाद.
आज पुन्हा एकदा पलावाच्या सर्व सुज्ञ मतदारांना हार्दिक हार्दिक धन्यवाद त्यांचे. अ, त्यांनी बाहेर येऊन अ, परत एकदा मतदान केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आज पण हे पुन्हा प्रूव्ह झालं की राजूदादांना पलावामध्ये तेवढीच मान्यता आहे जी पाच वर्षापूर्वी होती. मी आज आजही सर्व बूथवर राजूदादा स्वतः जातीने आले आणि सगळ्यांकडे प्र प्रॉपर लक्ष दिलं. कुठल्याही दुसऱ्या पक्षाचा प्रत्याशी आहे तो इथे आलेला नाही. याच्यावरूनच कळतं की एका पलावीवासीलाच पलावाची काळजी आहे. त्यामुळे धन्यवाद पुन्हा एकदा सर्व पलावावासियांचे. पुन्हा एकदा रेल्वे इंजिन मनसेचं असंच इथे धावणार आणि राजूदादा पुन्हा एकदा प्रचंड बहुमताने इथे विजयी होणार. कल्याण ग्रामीण ग्रामीण क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा राजूदादा विजयी होणार. म्हणूनच पुन्हा एकदा राजूदादा, एकच वादा, एकच वादा, एकच वादा, राजूदादा, एकच वादा,
नंबर वन राजू दादा.
अरे वो अभी हो गया.
आज कल्याण ग्रामीण एकशे चौवेचाळीस विधानसभेचे अ, निवडणुकी निळजे विभाग लोढा हेवन पलावामधून अ, चा मतदारांचा चांगला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अ, एवढ्या दिवसापासून मतदारांपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आम्ही जे पदाधिकारी पोहोचत होतो, त्याच्यात आज आम्हाला एक चांगला अनुभव आला की मतदारांनी चांगला प्रतिसाद देऊन चांगले टक्केवारीचं मतदान इथे केलेलं आहे. अ, या मतदानाचा एक अ, एक विश्वास आणि एक चांगला भाग म्हणून येत्या तेवीस तारखेला पुन्हा एकदा कल्याण ग्रामीणचे आमदार राजूदादा हेच होतील, अ, हा दावा आम्ही निश्चित करतो आणि सर्व मतदार बंधूंचे मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी चांगला प्रतिसाद देऊन आज चांगला दिवस हा मतदानासाठी दिलेला आहे. धन्यवाद.
पलावा शहर व कोळी कोणी विभागातून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. सर्व अ, नागरिकांनी सकाळपासून लाईन लावलेली होती. सकाळी साडेसहा वाजल्यापासून बूथ चालू होते आणि कंटिन्युअसली लाईन बारा वाजेपर्यंत होती. दुपारनंतर थोडासा प्रतिसाद कमी होता, परंतु संध्याकाळी प्रचंड प्रमाणात लोक घरून सगळे व्यवस्था आम्ही नियोजित व्यवस्था केलेली होती, त्याच्यामुळे लोकांना मतदानाला जाताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही आहे. या सर्व अ, या प- प्रतिसादातून आम्हाला हेच दिसून येते की दादांनी केलेली कामे लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि याच कामाची पोचपावती म्हणून प पलावा खोनी विभागातून साधारण साठ ते बासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि यातील near about seventy five percent मतदान हे दादांना झालेलं आहे. आणि आम्हा सगळ्यांना आशा आहे की दादांना सर्वात जास्त लीड खोनी पलावा या विभागातून भेटेल आणि दादा प्रचंड मतांनी निवडून येतील, ही आम्हा सर्वांना आशा आहे.
नमस्ते सभी को, मैं चिंतन छेड़ा, दीपक भाई शाह के वी एफ टीम से, योगेश भाई दराडे एम एन एस टीम से, इनक्रेडिबल वुमेन से श्रद्धा गुप्ते एंड मेघा गोले जी, क्रिकेट टीम से अश्विन शालियन एंड रंजित सुरवे जी. आज हम सब ने मिलकर और भी मनसे के बहुत सारे कार्यकर्ता थे, more than fifty to sixty volunteers overall Palava phase two में हम थे, अलग अलग बूथ्स पे. सभी ने मिलके हर सोसाइटी में कैंपेन किया है, हर एक को बाहर निकाला है वोटिंग करने के लिए. लोगों से हमने सभी लोगों को हमने पर्सनलाइज व्हाट्सएप पे रिसिप्ट भेजी है, प्लस उनका हमने फॉलोअप रखा है. दिन में दो दो तीन तीन बार कॉलिंग करके मैक्सिमम हमने रिजल्ट बाहर लाया है, जिसमें approximately more than sixty to sixty two percent हमारा अप्रॉक्स वोटिंग फिगर है कि इतना हमारे यहाँ से वोट हुआ है और उसमें भी अप्रॉक्स सेवेंटी फाइव परसेंट हम मान सकते हैं कि दादा को गया है. बट ये सब मेहनत ट्वेंटी थर्ड को ही समझेगी हमें कि हमने क्या किया है. बट ये ऐसा है ना कि एक अलग ही जुनून और जोश है. अब ये ऐसा लगता है कि इलेक्शन दादा का नहीं है, ये हमारा आ, खुद का इलेक्शन है, ऐसा है, क्योंकि पंद्रह दिन की दिन रात की मेहनत है इसके पीछे. एंड पलावा फेज टू में सिर्फ अभी एक ही दबदबा है, ओनली मनसे ओनली राजू दादा. ये आ, हम मतलब एकदम श्योर एंड ओवर कॉन्फिडेंस हमें ये बात पे कि इस बार आ, पलावा फेज टू में दादा दादा का ही झंडा लहराएगा. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणचे माजी आमदार माननीय राजूदादा पाटील यांना यावेळेस लोकांनी प्रचंड प्रतिसाद असा दिलेला आहे आणि तो मतदानाच्या माध्यमातून पुढे आलेला आहे. तरी पुन्हा एकदा राजूदादा पाटील हे आमदार होतील अशी आमची सर्वांची सर्वांना सर्वांची शुभेच्छा आहे.
एकच वादा, राजू दादा.
एकच वादा,
राजू दादा. पुन्हा एकदा राजू दादा, पुन्हा एकदा राजू दादा. आपली निशाणी.
कल्याण ग्रामीण एकशे चव्वेचाळीस या विधानसभा विभागातून अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अ, उमेदवार प्रमोद उर्फ रजू राजूदादा पाटील यांना खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्यांच्या कामाचा आढावा घेऊन इथल्या नागरिकांनी त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे वोटिंगसुद्धा या विभागातून झालेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राजूदादा हेच निवडून येणार आहेत, कारण त्यांच्या कामाचा प्रतिसाद हा खूप चांगला होता आणि त्यांचा अ, इथले स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांना सर्वांचा पाठिंबाही चांगल्या प्रकारे होता. त्यामुळे पुन्हा एकदा राजूदादा, एकच वादा,
राजू दादा.
धन्यवाद.
पुन्हा एकदा राजू दादा. घोषणादाई.
एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातून पुन्हा आमदार म्हणून राजूदादाच निवडून येतील, कारण लोढा हेवन परिसरातून प्रचंड प्रति प्रतिसाद यावेळेस देखील मतदारांनी दिलेला आहे. त्याबद्दल सर्व मतदारांचे आभार मानते मी. एकच वादा, राजूदादा. राजूदादा. राजूदादा.
एकच वादा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकच वादा, राजूदादा. तन मन धन से.
का जो भी अरेंजमेंट था बहुत अच्छा था और राजू दादा के लिए हम लोगों ने बहुत सारे लोगों को बोला वोट करने के लिए और उन लोगों ने बहुत अच्छे से वोट भी किया है. हम चाहते हैं आप जीत के आओ, हमारी टीम आपको सपोर्ट करती है.
आगे कुछ बोलना है?
हां, आज आम्ही खूप अ, मस्त आम्ही काम केलंय. असं महिला पण मस्त खुश आहेत आणि रिझल्ट पण चांगला पॉझिटिव्ह मिळाला आणि असंच पुढे पण अ, वारंवार अशीच कामं होऊन दे आणि महिला पण सपोर्ट आम्हाला करून दे आणि राजू दादांना आम्ही अ, परत पण आम्ही हे करून आणू. की आता याच्यामध्ये येणारच आहे, पण नेक्स्ट टाइम पण आम्ही असंच जोरात काम करू. एकच वादा, राजू दादा.